हे बघा, एक चमचा मी घी टाकणार आहे. पहिला गॅस लावते. बघा, एक चमचा घी टाकला. घी मेल्ट झालाय तर त्याच्यामध्ये बघा एवढा अर्धा वाटी गूळ टाकते. गॅस मिडियम ठेवायचा. आणि हे बघा एक वाटी ओलं खोबरं खवलेलं. हे तीळ, थोडीशी चारोळी, आणि इलायची पावडर. सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर शेवटपर्यंत रेसिपी बघत राहिलात ना तर तुम्हाला समजेल शिंगोल्या म्हणजे काय. हे बघा मैत्रिणी, हे असं मस्त शिजवून घ्यायचं.
नागपंचमी आहे ना, म्हणून स्पेशल डिश शिंगोल्या तुम्ही बघत राहा. जर शेवटपर्यंत तुम्ही रेसिपी बघितलं तर तुम्हाला समजेल शिंगोल्या म्हणजे काय. हे बघा, आता खोबरं मस्त असं ना शिजवून घेते गुळामध्ये. हे बघा, जास्त वेळ पण नाही शिजवत बसायचं, तर नंतर ना मग ते कडक होणार. गुळ आहे ना, त्याचा पाक होईल. जास्त वेळ पण नाही आपल्याला शिजवायचं आहे. खोबऱ्याचा कच्चेपणा गेला पाहिजे बस, एवढं असं मस्त. तर ही मी सर्व करून घेतली. तर मी गॅस बंद करते. त्या पुढची रेसिपी तुम्ही बघत राहा. हे बघा, गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्याच्यात थोडंसं हे मीठ टाकते. आणि एक चमचा साजूक तूप. मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं आणि आपण जसं चपातीला पीठ मळतो तसं मळून घ्यायचं. हे पीठ उरल्यानंतर तुम्ही चपाती सुद्धा याची करून खाऊ शकता. हे बघा, मस्त असं पीठ मळून घ्यायचं. असं मस्त मळायचं पीठ. थोडं 10 मिनिटासाठी बाजूला ठेव. हे बघा गाईज, अशी पुरी लाटायची. तुम्हाला जेवढी मोठी पाहिजे तेवढी लाटायची. आणि हे सारण आहे त्या ह्याच्यात असं भरायचं आणि असं बंद करून कटिंग नाही करायचं. कटिंग केलं तर कसं तेवढं ते वेस्ट जातो आणि तो पीठ नंतर ना कडक होतो. मग हे असं असं मोडत जायचं. बघा, इथून असं हे मोडत जायचं. मी एकीकडे तेल ठेवलंय तापायला. हे असं मोडत जायचं. झाली शिंगोली तयार. अजून एक तुम्हाला मी करून दाखवते.
एकदम सोपं आहे, गोड गोड आहे, गोड पदार्थ आहे हा. शिंगोली गोड आहे. असं घ्यायचं सारण, तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे भरू शकता सारण, जेवढं पाहिजे तेवढं. पण करंज्या कशा करतो रव्याच्या, तसंही चव आहे खोबऱ्याची. बघा मी ते असं मोडत जाते. बघा आहे की नाही सोपी रेसिपी. हे बघा, याला म्हणतात शिंगोली. हे बघा तेल तापलेलं आहे, मस्त तापलं खडखडीत तेल. याला एवढं कडक नको आहे, गॅस मी कमी केला. तेल खूप तापलं, गॅस मी कमी केलाय. बघा मस्त शिजून घ्यायच्या. हे बघा, याला म्हणतात शिंगोल्या. हे बघा गाईज, शिंगोल्या रेडी आहेत. हे बघा मस्त अशा आम्ही ताटात ठेवते आणि तुम्हाला परत एकदा दाखवते. हे बघा शिंगोल्या रेडी आहेत. हे बघा शिंगोल्या, याला म्हणतात शिंगोल्या, नागपंचमी स्पेशल शिंगोल्या.